देवळाली कॅम्प इथल्या new empire store Bharat gas डिस्ट्रीब्युटरद्वारे आपली सुरक्षा आपली जबाबदारी या अंतर्गत महिलांसाठी पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. तेल विपणन कंपन्यांनी 5 मार्च 2024 रोजी मूलभूत सुरक्षा तपासणी मोहीम सुरू केली, ज्याचं उद्दिष्ट प्रशिक्षित कर्मचाऱ्यांद्वारे घरोघरी जाऊन केलेल्या तपासणीद्वारे 12 कोटी कुटुंबांना कव्हर करण्याचं आहे. LPG इन्स्टॉलेशनमधील कोणत्याही सुरक्षेच्या धोक्यासाठी ग्राहकांसाठी तपासणी विनामूल्य आहे आणि जुनी नळी किंवा नॉन स्टँडर्ड नळी बदलणे सवलतीच्या दरात केलं जात आहे. आतापर्यंत 8 कोटीहून अधिक घरांची तपासणी करण्यात आली. परिणामी अंदाजे बदलण्यात आले आहेत 3.5 कोटी होसेस. या मोहिमेचा एक भाग म्हणून तेल विपणन कंपन्यांद्वारे 1 डिसेंबर 2024 रोजी देवळाली इथं हमारी रसोई हमारी जिम्मेदारी या थीमखाली स्वयंपाक स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली. पाककौशल्य साजरे करताना LPG हाताळणी आणि स्वयंपाकघरातील सुरक्षिततेबाबत जागरूकता निर्माण करणं हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. या स्पर्धेत उत्साही सहभाग दिसून आला. 35 स्पर्धकांनी सुरक्षित LPG हाताळणी पद्धतीचं पालन करताना त्यांच्या स्वयंपाक कौशल्याचं प्रदर्शन केलं. सुरेश काशीनाथ भडांगे यांच्यासह न्यायाधीशांच्या पॅनलनं LPG सुरक्षा, डिश गुणवत्ता, सादरीकरण आणि स्वच्छता या निकषांवर सहभागींचे मूल्यांकन करण्यात आले. त्यामध्ये मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या. स्पर्धेत मिसळपाव, पुरणपोळी, बिर्याणी, आळूवडी, अनारसे, फिश फ्राय, इडली, शिरा, शेजवान राईस, पुलाव, शेंगोळे, सँडविचसह अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ मुलांनी स्पर्धेमध्ये बनवण्यात आले होते. त्यावेळी नाशिक एरिया सेल्स ऑफिसर राजकुमार यादव व सुरेश भडांगे उपस्थित होते. इथला एम्पायर स्टोअर मॅनेजर रत्ना ठाकरे तसंच भारत गॅस येथील संपूर्ण स्टाफ उपस्थित होता. प्रमुख पाहुण्यांनी LPG सेफ्टीबद्दल महिलांनी काय सतर्कता बाळगावी त्याचे 5 मंत्र सांगितले. सूत्रसंचालन शावीर इराणी तर आभार स्टोअरच्या मॅनेजर रत्ना ठाकरे यांनी मानले. पाककला स्पर्धेत महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत सहभाग घेतला. त्यामध्ये विजेत्या महिला 1 बिर्याणी पूनम गणेश पठाडे, 2 मिसळपाव सुजाता तानाजी मते, 3 पुरणपोळी मोहिनी विजय ठाकरे, अळूवडी अनारसे शोभा शिवाजी जुंद्रे, फिश फ्राय कोमल संजय माने यासह इडली, ढोकळा, शिरा, शेजवान राईस, पुलाव, शेंगोळे, सँडविच पदार्थ बनवणाऱ्या महिलांनाही सन्मानित करण्यात आलं.
नमस्कार, आज आपण इथे एक कार्यक्रम केलेला आहे, हमारी घर हमारी रसोई हमारी जिम्मेदारी. त्यात अंतर्गत आपण एक प्रोग्राम कंडक्ट केला आहे, ज्यात न्यू एम्पायर स्टोअरने इथे कुकिंग कॉम्पिटिशन ठेवलं आहे. तर हे सर्व लोक पार्टिसिपेट केलं आहे आणि आता आम्ही सर्वांना सेफ्टी इन्स्ट्रक्शन देणार. ते महत्त्वाचे जे सेफ्टी इन्स्ट्रक्शन देऊन हे कॉम्पिटिशन कंप्लीट करणार, तेवढंच. Thank you. आपण घरी गॅस वापरतो तर काय अपघात न न घडे म्हणून आपली थोडाफार म्हणजे सेफ्टी आपण ठेवतो. नॉर्मली आपण बाईक चालवायला शिकतो तर कसा स्टार्टिंगमध्ये ट्रेनिंग घेतो आणि प्रॉपर करतो, पण रसोईमध्ये पण एक सिस्टम आहे प्रॉपर. जर आपण सिस्टम फॉलो केला, काय सेफ्टी फॉलो केली मग काय ॲक्सिडेंट होणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला सर्वात पहिला जेव्हा आपण सिलेंडर कस्टमर डिलिव्हरी मॅन करून घेतो तर दरवेळी त्याच्याकडून चेक करून घेणे हे आपली जिम्मेदारी आहे. त्यांच्याकडून चेक करून घ्यायचा. त्याच्यानंतर स्वयंपाक करताना कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला दरवेळी रेग्युलेटर बंद करायचं. काय असतो, रेग्युलेटर न वापर रात्री किंवा जेव्हा नाही वापरतो आपण तेव्हा रेग्युलेटर बंद करायचा. आणि सपोज लिकेज झाला तर काय करायचा, लाईटची पोझिशन जी असतात, विजली ऑन म्हणजे ऑन असेल तर ऑनच ठेवायचं, ऑफ आहे तर ऑफच राहू.
सुहास कांडेकर, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.